वर्षभर फक्त 3 ते 4 महिने मटार आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतो, पण हे असे मटार वर्षभरसुद्धा मिळतील बरं का, पण ते अतिशय महाग मिळतात. त्यासाठी थंडीमध्ये मटार स्वस्त असतात तेव्हा घरच्या घरी मटार कसे फ्रोझन करू शकतो, कारण विकत आणलेल्या मटारला रंग लावण्याची शक्यता जास्त असते किंवा त्यामध्ये प्रिझर्वेटिव्हचा वापर केलेला असतो. पण आज आपण वर्षभरासाठी मटार कसे साठवून ठेवायचे, याचा रंग व चव काहीही बदलायला नको, यावर बर्फ साठवायला नको, याकरता काय काळजी घेतली पाहिजे, हे मटार कसे साठवायचे ते अजिबात न उकळता ते पाहणार आहोत. नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर हे बघा, आपण असे मटार सोलून घेतलेले आहे. हे मी 2 किलो मटार घेतलेले आहे, सोलून ठेवलेले आहे. एक सुती कापड घेतलेलं आहे आणि त्या कापडामध्ये मटार असे चांगले कोरडे करून पुसून घेतलेले आहेत. अजिबात त्यात मॉइश्चरायझर राहिलं नाही पाहिजे. या प्रकारे असे मटार एक तासभर मी या सुती कापडावर पसरवून ठेवणार आहे, जेणेकरून त्यातलं सगळं मॉइश्चरायझर निघून जाईल आणि ते असे कोरडे कोरडे होतील. आणि त्यानंतर मी हे मटार असे एका टोपलीमध्ये काढून घेतलेले आहेत, तेही मी असे कोरडे करून ठेवलेले आहेत. हातावर बघू शकता तुम्ही, अजिबात मॉइश्चरायझर लागत नाही. एक तासाभराने मी हे मटार एका छान अशा पॉलिथिनच्या बॅगमध्ये मी एअरटाईटमध्ये ठेवणार आहे. बघू शकता, त्यातील त्याआधी सर्वात लहान असे कोवळे दाणे आहेत ते निवडून घ्यायचे, ते बाजूला ठेवायचे. चांगले किडलेले दाणे काढून टाकायचे व स्वच्छ असे मटार आपण निवडून यात भरून ठेवायचे. त्यासाठी आपण मार्केटमधून आणताना चांगल्या क्वालिटीचा मटार घेऊन यायचा, जेणेकरून तो आपण वर्षभर छान प्रकारे टिकवू शकतो. त्यासाठी आपण असे छान निवडलेले टपोरे मटाराचे दाणे घेतलेले आहे. इथे मी माझ्याकडे एक असं स्टीलचं बाऊल आहे एअरटाईट, त्यामध्ये मी असे हे दाणे भरून ठेवणार आहेत, झाकण लावून ठेवून देणार आहेत. ही पहिली पद्धत झाली एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवण्याची, किंवा तुमच्याकडे टपरवेअरचा बाऊल असेल त्यामध्येही ठेवू शकता तुम्ही.
माझ्याकडे असं बाऊल आहे, त्यात मी हे पॅक करून ठेवून देणार आहे. ही एक पद्धत झाली. चांगले मटारचे दाणे घ्यायचे, कारण आपण ते वर्षभर टिकवून ठेवणार आहोत. बारीक कोवळे दाणे आपण बाजूला काढून ठेवलेले आहेत. बघू शकता तुम्ही ह्याचा कलर आणि टपोरे दाणे किती छान दिसतात. दुसरी पद्धत आहे, यामध्ये आपण एअरटाईट झिपलॉकची बॅग घेतलेली आहे, त्यातली सगळी एअर काढून घ्यायची आणि असे टपोरे दाणे त्यात आपण भरून ठेवायचे आहेत. सर्व एअर काढून घ्यायची आहे, महत्त्वाचं आहे. त्यात अजिबात हवा शिल्लक राहिली नाही पाहिजे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजे अशाच छान उपयुक्त रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. सर्व एअर काढून घ्यायची आहे, हवा अजिबात त्यात ठेवायची नाही, कारण हवेमुळे आपले मटारचे दाणे खराब होऊ शकतात. त्यामुळे अजिबात त्यात हवा ठेवायची नाही, अशी दाबून दाबून काढून घ्यायची आहे. बघू शकता, अशी दाबल्यामुळे हवा बाहेर निघून जाते व आपल्या पिशवीमध्ये ही जागा भरपूर शिल्लक राहते. अशी झिपलॉक करून घ्यायची आहे. ही झाली आपली दुसरी पद्धत. छान असे बघू शकता हिरवेगार असे टपोरे दाणे आहेत. हे आपण वर्षभर टिकून ठेवणार आहोत. अजिबात त्यात मॉइश्चरायझर नाही. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता यामध्ये राहिलेत दाणे. ही तिसरी पद्धत आहे की आपल्याकडे छोटी कॅरी बॅग असते, जी की आपण त्यात धान्य भरून ठेवतो किंवा आपण काही दुकानातलं सामान आणतो, ती ही पॉलिथिनची बॅग त्यामध्ये आपण भरू शकतो. त्यातली ही एअर काढून घ्यायची आहे, अजिबात त्यात हवा ठेवायची नाही. मोठे मोठे सर्व दाणे आपण त्यात भरून घ्यायचे आहेत आणि त्याला असं गुंडाळून घ्यायचं आहे आणि एक अशी गाठ मारायची आहे. बघू शकता एअर काढून घ्यायची आहे, सर्व एअर काढून झालेली आहे. अजिबात त्यात हवा ठेवायची नाही. त्यानंतर अशी एक गाठ मारून घ्यायची व त्याला रबर लावून टाकायचा.
म्हणजे आपले मटार हे चांगले त्यात पॅक करून राहतात व त्यात अजिबात हवा जात नाही. ही झाली तिसरी पद्धत. अशा प्रकारे तुम्ही वर्षभर मटार खाऊ शकता. कधीही कुठलीही मटार घालून भाजी करू शकता. खूप छान राहतात. आता हे कोवळे कोवळे बारके दाणे राहिले छोटे छोटे, ते आपण वेगळ्या ह्याच्यामध्ये कंटेनरमध्ये ठेवायचे. जे तुम्ही हे लवकर संपवायचे अगोदर, ह्या मटारच्या अगोदर हे वापरून टाकायचे. एक 2-3 महिने आपण हे वापरू शकतो छोटे छोटे दाणे. कशातही पोह्यांमध्ये हे आपण वापरू शकतो. एक 3 ते 4 महिन्यात आपण हे छोटे छोटे दाणे संपवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशाच उपयुक्त रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. अशा प्रकारे आपण वर्षभर मटार कसा टिकवायचा ते बघितलेलं आहे आणि हे सर्व डीप फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आणि पाहिजे तेव्हा आपण मटार वापरू शकतो.